तारामती चॅरिटेबल फाउंडेशन संयुक्त विद्यमानाने मागाठाणे येथे भव्य दहीकाला महोत्सव आयोजित करण्यात येतोय. यावेळेस राजकारणातील मान्यवरांची विशेष उपस्थिती असणार आहे. त्याचबरोबर सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते आणि अभिनेत्री यांचीही प्रमुख उपस्थिती असणार आहे. या महोत्सवात विशेष सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आयोजक राज प्रकाश सुर्वे यांच्या वतीने नऊ थरांचे मानवी मनोरे रचणाऱ्या गोविंदा पथकाला एक लाख रुपये देण्यात येणार आहे. आणि यावेळेस कोण होतील रील स्टार ही एक स्पर्धाही आयोजित करण्यात आली होती. त्या विजेत्यांना तारामती चॅरिटेबल फाउंडेशन कडून विशेष बक्षीस देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे.
गेले वीस वर्ष आज मागाठाणे मतदारसंघामध्ये आम्ही मागाठाणे दहीकाला महोत्सव हा साजरा करत आहोत आणि ते फक्त आणि फक्त आपल्या मुंबईच्या, ठाण्याच्या आणि इतर सगळ्या उपनगर असू देत, प्रत्येक ठिकाणाचे जितके पण तरुण मुलं आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण हा दहीहंडीचा या ठिकाणी महोत्सव हा घेतो आणि या ठिकाणी विविध पथकं इथे सलामी द्यायला येत असतात. त्याचबरोबर आता या वर्षी सुद्धा आपण बॉलिवूडचे सेलिब्रिटीज आपल्याकडे व्हिजिट देणार आहेत तरुण मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी. अं, बरेचसे मराठी सिनेस्टार सुद्धा इथे उपस्थित राहणार आहेत आणि त्याचबरोबर आमच्या सगळ्यांचे लोकप्रिय आणि दहीहंडी पथकांचे, दहीहंडी मंडळांचे आधारस्तंभ सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब ते सुद्धा इथे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री पियुष गोयलजी आणि आमचे सर्वे सर्व युवा सेनेचे सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे असे त्यांच्याच सोबत अनेक आमदार खासदार इथे तरुणांना भेट देण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. या वेळेला सर्वात पहिलं तर मला सांगायला आनंद होतो की मुंबईमध्ये पहिल्यांदाच दहीहंडी हा सण कशासाठी साजरा केला जातो आणि तो कशा प्रकारे साजरा केला जातो याची तरुण पिढीला, आताची सध्याची तरुण पिढी सोशल मीडियावर फार आपण बघत असाल, सोशल मीडियावर भरपूर असतात आणि त्यांच्यासाठीच म्हणून आपण मागा कोण होणार मागाठाणेचा रील स्टार अशी एक स्पर्धा आयोजित केलेला आहे या ठिकाणी, ज्याच्यामध्ये टॉपिकच आमचा दहीहंडीचा हा सब्जेक्ट आपण दिलेला आहे.